भाजपचे सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना लोकसभेत उतरवून आरोग्यमंत्री केले आहे. त्यामुळे सर्वांना हा प्रश्न पडला की पुढचा भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार? आता पुढच्या भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या शर्यतीत काही भाजप नेत्यांची नावे समोर आली. भाजप नेते BL Santosh, Sunil Bansal, Faggan Singh Kulaste, Keshav Prasad Maurya यांची नावे भाजप अध्यक्षपदाच्या शर्यतीत आहे. नावं तशी भरपूर आहेत, पण एक नाव असं आहे ज्यांची भाजप राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचे चान्सेस जास्त दिसत आहे, ते म्हणजे विनोद तावडे. आता ते कसं व विनोद तावडे यांचं पारडं कसं भारी आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर विषय असा आहे, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार आपल्याला आता लवकर कळेलच. पण विनोद तावडे यांचे चान्सेस का जास्त आहे, त्यांचं पारडं का जड वाटते, तर त्यांनी शांत राहून केलेली पक्षातली कामं, तसेच गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत राहून त्यांना दिलेला विश्वास व मीडिया हाताळण्याची पद्धत व अजून एक मुद्दा असा म्हटला जातोय, महाराष्ट्रात दुखावलेल्या मराठा समाजाला खुश करण्यासाठी विनोद तावडे यांना अध्यक्षपद दिले जाऊ शकते असं म्हटलं जाते. खरं तर विनोद तावडे हे आधीपासून भाजपचे सक्रिय सदस्य आहेत. त्यांनी सांस्कृतिक व शालेय मंत्री म्हणून चांगली छाप पाडली होती. खरं तर ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सुद्धा होते, पण देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत विनोद तावडे यांना तिकीट दिलं नव्हतं. पण तावडे यांनी पक्षाबद्दल द्वेष न करता शांतपणाने पक्षामध्ये काम करत राहिले. तसेच त्यांना पक्षात मोठे पद सुद्धा दिले. लोकसभेत महाराष्ट्रात भाजपला जोरदार फटका बसला. पक्ष फोडाफोडी करून एकनाथ शिंदे व अजित पवारांना सोबत घेऊन भाजपला काही फायदा झाला नाही. असं म्हटलं जाते की मराठा समाज व मराठा आरक्षण न मिळाल्याचा राग या कारणाने भाजपला महाराष्ट्रात काही ठिकाणी पूर्णपणे अपयश आलं व विनोद तावडे मराठा समाजाच्या असल्याने दुखावलेल्या मराठा समाजाला खुश करण्यासाठी विनोद तावडे यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष करण्याची शक्यता जास्त दिसत आहे. व तसेच एकदा मीडियासोबत बोलताना नो महाराष्ट्र ओनली राष्ट्र अशी प्रतिक्रिया विनोद तावडे यांनी दिली होती. व दुसरी गोष्ट म्हणजे 4 वर्ष दिल्लीत राहून गृहमंत्री अमित शाह यांचा सुद्धा विश्वास विनोद तावडे यांनी जिंकलेला दिसून येतोय. व शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विनोद तावडे यांनी बिहारमध्ये भाजपला मिळवून दिलेलं यश. विनोद तावडे सध्या बिहार राज्याचे प्रभारी आहेत. भाजप जरी अन्य काही राज्यात अपयशी ठरले असले तरी बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांच्या RJD ना रोखण्याचं काम विनोद तावडे यांनी केलं असं म्हटलं जाते. आणि अन्य राज्यात सुद्धा सरकार बदलण्यात देखील तावडे यांचा हातभार आहे. शांत राहून केलेली कामं, सर्वांना सोबत घेऊन काम करणं व मीडियाला हाताळण्याची पद्धत हे पाहून भाजप विनोद तावडेंना राष्ट्रीय अध्यक्षपद देऊ शकते असं म्हटलं जाते. यावर तुमचं मत काय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.